सध्या बाजारात कृत्रिम फुलांचा वाढता वापर फुल उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी मोठा अडचणीचा ठरत आहे. कष्टाने पिकवलेल्या नैसर्गिक फुलांना मिळणारा बाजारभाव कमी होत असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असल्याने कृत्रिम फुलांच्या वापरावर संपूर्णपणे बंदी घालावी, अशी जोरदार मागणी फुल उत्पादक शेतकरी व फुल खरेदी विक्री व्यापारी असोसिएशनकडून करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर संगमनेर तालुक्यातील पठार भागातील घारगाव येथे फुल उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांची महत्त्वपूर्ण सभा पार पडली. या सभेमध्ये शासनाला जाग आणण्यासाठी मुंबई येथील आझाद मैदानावर गुरुवार दिनांक सतरा जुलै रोजी भव्य आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
आज घारगाव या फुलांच्या माहेरघर पुण्यभूमीमध्ये आमच्या फुल व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय दिलीप शेठ आहेर आणि आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष संदीप शेठ मालुसकर, त्याचप्रमाणे आम्ही सर्व व्यापारी बांधव ज्या फुलाच्या बाजारामध्ये जो चढ उतार होत आहे त्या अनुषंगाने मार्केटमध्ये जी प्लॅस्टिकची फुलं आहेत त्याच्या त्याचं प्रदूषण अधिक शेतकऱ्यांना होणार त्रास आणि या फुलाच्या बाजारभावामध्ये जी चढ उतार होतोय तर त्यासाठी एक शेतकऱ्याची मागणी आमच्या संस्थेकडं अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्वांकडं, त्याचबरोबर प्राथमिक आमचे पिंपरी गावचे सरपंच अमोल शेठ वंडेकर, आम्ही सर्व आमच्याकडे मागणी झाल्यानंतर मग तो मागणीचा एक प्रस्ताव घेऊन आमचे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, त्याचबरोबर आपले राज्याचे मुख्यमंत्री यांना सर्वांना निवेदन देऊन आणि एक प्लॅस्टिकच्या फुलावर कायमस्वरूपी बंदी घालण्याच्या उद्देशाने आम्ही सर्वांनी एक आंदोलन उभं करायचं ठरवले. त्यात आमच्या पूर्ण पुणा आणि नाशिक सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे. त्या अनुषंगाने आम्ही सतरा तारखेला मुंबई येथे आझाद मैदानावर एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि या माध्यमातून आम्हाला फक्त आपल्या जे प्लॅस्टिकचे फुलांमुळे होणारे शेतकऱ्यांचे तोटे आणि एक निसर्गाचा जो समतोल ढासळतोय त्याविषयी आम्हाला एक सरकारला जागृत करायचं आहे आणि आपल्याला त्या प्लॅस्टिकच्या फुलावर कायमस्वरूपी बंदी आणायची आहे आणि एक नैसर्गिक आणि एक सामाजिक आणि एक आपला शेतकऱ्याला हिताचा असा प्रश्न उचलायचा आहे. त्या संदर्भात आपण या ठिकाणी आज एक प्राथमिक मीटिंग घेतलेली आहे. त्याला उत्कृष्ट सर्व व्यापाऱ्यांचा, आमच्या दोन्ही फुल उत्पादक शेतकरी आणि व्यापारी सर्व जमलेले, सर्वांची नावं मी आता इथं घेऊ घेऊ शकत नाही, सर्वजण आम्ही इथं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसतो आहेत. त्यावर आम्ही सर्व हे प्राथमिक मीटिंग घेतलेली आहे आणि परवा दिवशी सतरा तारखेला एक आझाद मैदानावर असा भव्य दिव्य एक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
आज आम्ही ते सर्व व्यापारी आणि शेतकरी वर्ग इथं जमलेलो आहे. त्याचा मेन कारण असं आहे की आपल्या भारत देशामध्ये जर तसं पाहायला गेलं तर निव्वळ फुलांचा उत्पन्नाचा जर बाजारपेठ पाहिली तर कमीत कमी साडे अकरा हजार करोडच्या दरम्यान ही फुलांची बाजारपेठ. तिच्यावर हे परदेशी चायनीज हे बाकीचे जे म प्लास्टिकचे फुलं बनवतात. आता शासन दरवेळी म्हणते प्लास्टिक बंदी, प्लास्टिक बंदी, म्हणजे फुला फुलं जे मार्केटमध्ये जे चायनीज प्रकारचे फुलं आलेले तर ते जे ना दोन दोन दहा दहा वीस वर्ष किंवा पिढ्यानपिढ्या सडणार नाही, त्यांच्या कलर पण वेगवेगळ्या पद्धतीचे लावलेले, तर त्या फुलांनी आपल्या सर्व जे शेतकरी बांधवांचं मार्केट बऱ्यापैकी जवळजवळ कमीत कमी पाहिलं तर तीस ते पस्तीस टक्क्यांनी मार्केट फुलांचं मार्केट या चायनीज फुलांनी काबीज केलेले. आणि याच्यावर काहीतरी शासनाने आणि शेतकरी वर्गाला आणि आम्हाला सर्वांना दिलासा देण्यासाठी आम्ही इथं सर्व मिटिंगमध्ये ठरलेले, मिटिंगमध्ये इथं आम्ही निर्णय घेतला की संपूर्ण परिसरातले महाराष्ट्र राज्य शेतकरी परिसरातील शेतकऱ्यांनी सर्वांनी सतरा तारखेला आझाद मैदानावर, मी आवाहन करतो सगळ्यांना की आझाद मैदानावर आपण तिथं सगळं शासनाला शासन दरबारी आपले जे म्हणणं मांडण्यासाठी सगळ्यांनी बहुसंख्य यांनी सगळ्यांनी जमायचे.
या आंदोलनात अकोले, संगमनेर, जुन्नर तालुक्यातील फुल उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांसह राज्यातील शेतकरी व व्यापाऱ्यांची मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. शेतकरी बांधवांनी या आंदोलनात मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
बांधव, व्यापारी बांधव, या जे आपल्या संकट ओढवलंय शेतकऱ्यावर, नेहमी निसर्गा निसर्गाचं पण संकट असतं, पण आता एक नवीन एक प्लास्टिकचं एक संकट ओढवलंय. प्लास्टिक मुक्ती ही महाराष्ट्र शासनाने जरी कागदा कागदावर दाखवली असती, त्याचं रूपांतर कालांतराने जे आपल्या फुलामध्ये पण दिसू लागलेलं आहे. या फुलाचा या प्लास्टिकच्यामुळं शेतकऱ्याचं होणारं नुकसान, पर्यावरणाचा ऱ्हास, या सगळ्या गोष्टीसाठी एक आपल्या महाराष्ट्र राज्य फुल असोसिएशनच्या वतीने आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हे, त्यामध्ये पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, असंख्य संपूर्ण राज्यातील शेतकरी हे सतरा मे रोजी सकाळी साडेनऊ वाजता आझाद मै आझाद मैदानावर आपण एक मोर्चा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना आणि जे कोणी फुल उत्पादक शेतकरी असतील, फुल उत्पादक व्यापारी असतील आणि ती त्या संबंधी व्यवसाय करणारे छोटे मोठे सर्व हारवाले असतील, व्यावसायिक असतील, ट्रान्सपोर्ट असतील, सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. सर्वांनी सतरा तारखेला न चुकता सर्वांनी आपल्यासाठी एक दिवस या प्लॅस्टिक मुक्तसाठी, प्लॅस्टिक हटवण्यासाठी सर्वांनी आझाद मैदानावर उपस्थित राहायचे. धन्यवाद.
कृत्रिम फुलांच्या वापरामुळे पर्यावरणावरही वाईट परिणाम होत असून त्यामुळे नैसर्गिक फुलांना बाजारभाव मिळत नाही. सरकारने यावर त्वरित निर्णय घेऊन कृत्रिम फुलांच्या उत्पादनात आणि विक्रीवर पूर्णपणे बंदी घालावी अशी मागणी करण्यात येत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.